वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संस्कृती ज्ञानपरीक्षा अर्थात संस्कृती भास्कर हरिद्वार यांच्यामार्फत भारतीय संस्कृती ज्ञानपरीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रात घेण्यात आली असून या परीक्षेत कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय परळी वैजनाथ येथील विद्यार्थिनी कुमारी सायली उदयराव चाटोरीकर यांनी बीड जिल्ह्यातून प्रथम स्थान प्राप्त करून घवघवीत यश मिळवले आहे. सदर परीक्षेत संपूर्ण बीड जिल्ह्यातून जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यातून कुमारी सायली उदयराव चाटोरीकर यांनी कैलासवासी लक्ष्मीबाई देशमुख महिला महाविद्यालय परळी वैजनाथ इथून बीड जिल्ह्यातून सर्वप्रथम क्रमांक प्राप्त करून घवघवीत यश संपादन केल्यामुळे त्यांचे महाविद्यालयाचे संचालक, प्राध्यापक व बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा लता आलदे, संपादक वैजनाथ गायकवाड यांनी अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. R H T C news network, Parli.